निवडणुकीच्या आधी जाहीर होईल अशी अपेक्षा होती. मग वाटलं सरकार निवडून आल्यानंतर घोषणा करतील. मग अपेक्षा अशा होत्या की अर्थसंकल्पामध्ये काहीतरी दिलासा मिळेल, पण इथे सुद्धा दिलासा मिळाला नाही. मी बोलतोय शेतकरी कर्ज माफीबद्दल. सततची नापिकी आणि शेतमाला नसलेले भाव पाहता शेतकरी संकटात सापडलेला आहे ही वस्तुस्थिती आहे. आजच्या रोजी शेतकऱ्याजवळ शिल्लक काहीच नाही ही सुद्धा वस्तुस्थिती आहे. कर्जमाफी होईल या आशेने शेतकरी कर्जाची रक्कम बँकेमध्ये भरत नसल्याचं सुद्धा दिसत होतं. मात्र सध्या राज्याची आर्थिक स्थिती लक्षात घेता शेतकऱ्यांनी 31 मार्च पूर्वी पीक कर्जाची रक्कम बँकेमध्ये भरावी. या वर्षीच्या अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांना वीज बिल माफी, लाडकी बहीण योजना, शासकीय कर्मचाऱ्यांचं वेतन यासह इतर योजनांसाठी तब्बल 4.25 लाख कोटी रुपयांची तरतूद करावी लागली. यामुळे यावर्षी आणि पुढच्या वर्षी देखील शेतकऱ्यांना कर्जाची रक्कम भरावीच लागेल असं उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी स्पष्ट केलेलं आहे आणि शेतकऱ्यांना कर्जमाफी देणं अशक्य असल्याचं अप्रत्यक्षरित्या जाहीर केलं आहे असं म्हटलं जाते. काय आहे संपूर्ण विषय ते आज आपण जाणून घेऊया शेतकरी कर्जमाफीबद्दल. नमस्कार, मी अरुणराज जाधव BolBhiduवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. राज्यात यावर्षी शेतकऱ्यांचं अतिवृष्टीमुळे मोठं नुकसान झालेलं आहे. कापसाला, सोयाबीनला अजिबात भाव नाही असं म्हटलं तरी सुद्धा चालेल. तुलना खूप सारे जण करताना दिसत आहेत. 2012-13ला काय भाव होता आणि आता काय भाव आहे, त्यावेळेस खत किती रुपयाला मिळायचं, आता किती रुपयाला मिळतंय याची सुद्धा तुलना होताना दिसते. आणि ह्याच्यातून स्पष्टपणे हे शेतकरी दाखवून देत आहेत की ते अडचणीमध्ये सापडलेले आहेत. आता विधानसभा निवडणुकीच्या वेळेस महायुती असू द्या किंवा महाविकास आघाडी असू द्या, त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये शेतकरी कर्जमाफीचं आश्वासन देण्यात आलेलं होतं. त्याच्यामुळं शेतकऱ्यांनी कर्जाची परतफेड करणं थांबवलं होतं असं सांगितलं जात होतं आणि त्याच्यामुळे 31 डिसेंबर अखेर 28,606 कोटी रुपये हे थकीत होते अशी माहिती समोर आलेली होती. राज्यामध्ये 79,76,000 शेतकऱ्यांना 88,083 कोटीचं कर्ज वाटप करण्यात आलेलं होतं. त्याच्यातील 26,36,000 शेतकऱ्यांचे 28,606 कोटींचे कर्ज थकलेले आहे आणि या थकबाकीमध्ये सातत्याने वाढ होत आहे. त्याच्यामुळे आगामी मार्च अखेर हे थकीत कर्ज 40,000 कोटींपर्यंत जाण्याची शक्यता बँकेतील तज्ज्ञांनी व्यक्त केलेली आहे. शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याची घोषणा विधानसभा निवडणुकीच्या वेळेस करण्यात आलेली होती, तसं आश्वासन सुद्धा देण्यात आलेलं होतं आणि त्याच्यानंतर त्याचा परिणाम असा पाहायला मिळाला की शेतकऱ्यांनी कर्ज फेड करणं जे आहे, परतफेड करणं हे कुठेतरी जाऊन थांबवलेलं होतं. आता सर्वच राजकीय पक्षांनी कर्जमाफीचं आश्वासन दिलेलं होतं, पण निवडणुका झाल्यानंतर लाडक्या बहिणीप्रमाणे शेतकरी बांधवांचा सुद्धा सरकारला विसर पडला आहे असं म्हणायची वेळ आलेली आहे आणि यावरून आता राजकीय वाद सुद्धा निर्माण होताना आपल्याला दिसून येत आहे. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवरून अनेकदा राजकीय वाद अगोदर सुद्धा निर्माण झालेले आहेत आणि हे सर्व होत असताना रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने मागे या संदर्भात मार्गदर्शक तत्व जारी केलेली आहे, ज्याच्यानुसार कोणत्याही बँकेला जबरदस्तीने कर्जमाफी योजना लागू करावी लागणार नाही. तसेच नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांनाही समान लाभ मिळावा असा स्पष्ट आदेश RBIने दिलेला आहे. कर्जमाफीबद्दल अशी एक चर्चा आहे ती अशी की शेतकऱ्यांनी कर्जाची नियमित परतफेड केल्यास त्यांना 3 लाखांपर्यंत व्याज लागणार नाही. त्याच्यामुळे त्यांनी नवे जुने करून घ्यावे आणि म्हणून बँकांचे अधिकारी शेतकऱ्यांकडे गेल्यानंतर शेतकरी आता कर्ज माफ होणार आहे असे बँकाच्या अधिकाऱ्यांना सांगताना दिसून आलेले आहेत. अर्थात याच्यामध्ये कितपत तथ्य आहे याची पुष्टी काही होऊ शकलेली नाही. दुसरीकडे काही दिवसांपूर्वी शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सुधीर मुनगंटीवार यांच्या अध्यक्षतेखाली समिती नियुक्त केली. परंतु या समितीचा अहवाल येईपर्यंत बँका, सोसायटी यांनी कर्ज वसुलीचा तगादा लावू नये, अन्यथा कार्यालयांना पेटवून देण्यात येईल असा इशारा शेतकरी संघटनेचे अध्यक्ष रघुनाथदादा पाटील यांनी दिलेला होता. पाटील यांच्या अध्यक्षतेखाली कर्जमाफी आंदोलन राज्यभर राबवण्यात आलं. या आंदोलनानंतर अर्थमंत्री पवार यांनी शेतकरी कर्जमुक्तीसाठी मुनगंटीवार यांच्या अध्यक्षतेखाली 21 मार्च रोजी समिती नियुक्त केली आणि या समितीला अहवाल देण्यासाठी 1 महिन्याची मुदत सुद्धा दिलेली होती. तत्पूर्वी मार्च अखेर असून त्यासाठी बँका, वित्तीय संस्था, सहकारी विकास सोसायटी यांच्याकडून कर्ज वसुलीसाठी प्रयत्न केले जाण्याचे चिन्ह आहेत आणि त्याच्यामुळे कुणीही कर्जाची परतफेड या कालावधीमध्ये करू नये असं आवाहन सुद्धा पाटील यांनी यावेळी केलेलं होतं. पण याच्या अगदी विरोधी भूमिका अर्थमंत्री अजित पवार यांनी मांडलेली आहे. त्यांनी राज्यातील शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवरती पाणी फेरलेलं आहे अशी टीका होतीये. महायुती सरकारनं शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफीचं आश्वासन दिलेलं होतं, पण आता राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांनी त्यांची भूमिका जाहीर केलेली आहे. काल माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या एका कार्यक्रमामध्ये त्यांनी राज्यातील शेतकऱ्यांनी 31 मार्च पूर्वी पीक कर्जाचे पैसे बँकेमध्ये भरावे असं आवाहन केलेलं आहे. त्याच्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार नाही हे स्पष्ट झालेलं आहे. अजित पवार म्हणाले की पीक कर्जाचे 31 मार्च पूर्वी पैसे भरा, जे सांगितलं ते प्रत्यक्षात येत नाही, त्याच्यामुळे परिस्थितीनुरूप निर्णय घ्यावा लागतो. या वर्षीचे आणि पुढच्या वर्षीचे पीक कर्ज भरा. तसेच अजित पवार यांनी पुणे जिल्ह्यातील दौंड येथील एका जाहीर कार्यक्रमात माझ्या भाषणामध्ये कधी तुम्ही कर्जमाफी ऐकलं का असं भाष्य सुद्धा केलेलं आहे. शेतकऱ्यांच्या कायम मागण्या राहिलेल्या आहेत, सरसकट कर्जमाफी, शेतीमालावरची निर्यात बंदी उठवा, वन्य प्राणी संरक्षण कायदा रद्द करा, दिवसा वीज मिळायला पाहिजे, पण याच्यातली एक जरी पूर्ण झाली तरी खूप झालं अशी प्रतिक्रिया शेतकरी वर्गातून कायमच उमटताना आपल्याला दिसते. उपमुख्यमंत्री पवार असं म्हणालेत की मी राज्यात अनेक ठिकाणी गेल्यानंतर या ठिकाणी शेतकरी आपल्या कर्जाची रक्कम भरत नसल्याच्या तक्रारी येत आहेत. कर्जमाफी होईल या आशेनं शेतकरी कर्ज भरत नाहीत, मात्र सगळे सोंग करता येतात, पैशाचं सोंग करता येत नाही. मी अर्थमंत्री म्हणून 11 अर्थसंकल्प जाहीर केलेत. नुकताच 7,00,030 कोटी रुपयांचा अर्थसंकल्प सादर केला. याच्यामध्ये जवळपास 7,500 कोटी रुपयांची रक्कम शेतकऱ्यांना वीज बिल माफीसाठी देण्यात आलेली आहे. शेतकऱ्यांना वीज बिल माफ झालेले असले तरी ती रक्कम शासनाला महावितरण कंपनीला द्यावी लागलेली आहे. लाडक्या बहिणींसाठी सुद्धा 45,000 कोटींची तरतूद करावी लागली होती. 3.5 लाख कोटी रुपये शासकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसाठी पगारासाठी देण्यात आलेले आहेत. पेन्शनर्स तसेच शासनाने घेतलेल्या कर्जाच्या व्याजासाठी 3.5 लाख कोटी रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे.
म्हणजे तब्बल 4.25 लाख कोटी रुपये या सर्व गोष्टींसाठी द्यावे लागले आणि उर्वरित रक्कम मग शाळा, शालेय साहित्य, विद्यार्थ्यांचे गणवेश, वसतिगृह, याबरोबर रस्ते, वीज, पाणी, इतर मूलभूत गरजांसाठी द्यावे लागतात असं त्यांनी म्हटलंय. आणि या सर्व गोष्टींचा विचार करता शेतकऱ्यांनी घेतलेल्या कर्जाचे पैसे भरावेच लागणार आहेत. 31 मार्चपूर्वी सदर रक्कम जमा करावी. या वर्षी व पुढच्या वर्षी देखील शेतकऱ्यांना कर्जाची रक्कम भरावी लागेल आणि परिस्थितीनुरूप निर्णय घेऊ, मात्र सध्या कर्जमाफीची परिस्थिती शासनाची नसल्याचं त्यांनी स्पष्ट नमूद केलेलं आहे. आता याच्यातील अजून एक मुद्दा फार महत्त्वाचा आहे जो काही दिवसांपूर्वी चर्चेत होता, तो म्हणजे जिल्हा मध्यवर्ती बँकेकडून सक्तीची कर्ज वसुली सुरू आहे. कर्ज रकमेसह व्याजाची वसुली केली जात असल्यामुळं शेतकरी जे आहे ते चिंताग्रस्त झालेले दिसून येतात. थकबाकीदार शेतकऱ्यांकडून व्याजासह कर्ज वसुली सुरू असल्यामुळं शेतकरी चांगलेच अडचणीत सापडलेले आहेत. सततची नापिकी आहे, शेतमालाला भाव नाहीये आणि जर का पाऊस चांगला पडला तर सगळं पीक वाया जाताना शेतकरी संकटात सापडलेला आहे. आज रोजी शेतकऱ्याजवळ काहीच शिल्लक नाही, मी मगाशी सुद्धा सांगितलं. अशा वेळी बँकांच्या सक्तीच्या कर्ज वसुलीमुळे शेतकऱ्यांमध्ये निराशा निश्चितपणे आलेली असणार, संताप सुद्धा व्यक्त केला जातोय. जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या शाखेला 3 लाख रुपयांपर्यंतच्या वरचं कर्ज मंजुरीचे अधिकार नाही आहेत आणि ज्या शेतकऱ्यांना 3 लाखांच्या वर कर्ज पाहिजे अशा शेतकऱ्यांची कर्ज प्रकरणं जिल्हा बँकेकडे मंजुरीसाठी पाठवले जातात. पण या सगळ्यामध्ये बराच कालावधी जातो आणि कर्ज उशिरा मिळतं आणि परिणामी होतं काय तर शेतकऱ्याचं नियोजन बिघडतं, ही वस्तुस्थिती आहे. आता बघा, अग्रक्रम क्षेत्र पुरवठा म्हणून सुरू करण्यात आले होतं. म्हणजे बँका ज्या आहेत अगोदरच्या काळामध्ये फक्त शहरी भागामध्ये व्यवसाय करायला इच्छुक होत्या, मग त्याच्यानंतर त्यांनी ग्रामीण भागाकडे जावं आणि ग्रामीण भागामध्ये शेतकऱ्यांना भांडवल उपलब्ध व्हावं म्हणून अग्रक्रम क्षेत्र पुरवठा सुरू करण्यात आलं होतं, की ज्याच्याद्वारे शेतकऱ्यांना कर्ज जे आहे ते मिळायला सुरुवात झालेलं होतं. पण आता RBIची भूमिका काय आहे तर RBIने जे परिपत्रक जाहीर केलेलं आहे नुकतंच, तर कर्जमाफीबद्दल त्यांनी अनेक मुद्दे त्याच्यामध्ये नमूद केलेले आहेत. सर्वात महत्त्वाचा मुद्दा ते म्हणतात, राज्य सरकारनं कर्जमाफी जाहीर केली तरी सुद्धा ते बँकांसाठी बंधनकारक असणार नाही. प्रत्येक बँकेच्या संचालक मंडळाचा निर्णय हा अंतिम असेल असा स्पष्ट उल्लेख या परिपत्रकात करण्यात आलेला आहे. बँकांसाठी RBIच्या सुधारित मार्गदर्शक तत्वानुसार कर्जमाफी लागू करणं बँकांसाठी अनिवार्य नाही. राज्य सरकारने निर्णय जरी घेतला तरी सुद्धा बँक त्यांचा निर्णय स्वतंत्रपणे घेऊ शकते. आता ही प्रक्रिया जी आहे ती 40 ते 60 दिवसांमध्ये पूर्ण करणं आवश्यक आहे. जर बँकेने कर्जमाफी मान्य केली तर वेळेत अंमलबजावणी करणं सुद्धा बंधनकारक केलेले आहे. राजकीय कारणांवरती आधारित योजना बँकांवरती लादता येणार नाहीत. बँकांची पूर्वसंमती आवश्यक आहे असं त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे. नियमित कर्जफेड करणाऱ्यांनाही तशाच पद्धतीचा लाभ द्यावा लागेल, अन्यथा निवडक लाभ जो आहे तो मिळवण्यावरती त्यांचा आक्षेप आहे. कर्ज न भरलेल्या शेतकऱ्यांवरती कायदेशीर वसुलीची कारवाई सुरू ठेवता येईल असा बँकांचा अधिकार कायम राहील. आता या RBIच्या परिपत्रकाचा उद्देश स्पष्ट आहे की बँकांच्या आर्थिक स्तरावरती कोणत्याही अवास्तव बोजा टाकू नये. अनेकदा होतं काय तर निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती जे पक्ष आहेत ते कर्जमाफी जाहीर करूत असं म्हणतात किंवा कर्जमाफी जाहीर सुद्धा करतात, परंतु या घोषणांमुळे बँकांचा जो एकूण फंड मॅनेजमेंट आहे त्याच्यावरती मोठा परिणाम होतो. राजकीय घोषणांमुळे बँकांवरती कर्ज माफ करण्याचा दबाव टाकला जातो. मात्र RBIने आता स्पष्ट केलेलं आहे की कोणत्याही आर्थिक निर्णयामध्ये बँकांना स्वायत्तता असावी आणि तेच आता त्यांचं प्रमुख धोरण आहे. थोडक्यात काय, RBIने तर आता त्यांची मार्गदर्शक तत्व जे आहेत ते सांगितलेली आहेत. बँक तर करणार नाहीये, बँक स्वतंत्रपणे निर्णय घेणार आहे. मग आता शेवटची आशा कोणाकडून होती, तर सरकारकडून शेवटची आशा होती, पण आता तीही संपल्यामध्ये जमा आहे. एका बाजूला शेतमालाला भाव नाही, भाव ठरवायचा अधिकार नाही आणि अडचणीत आहे म्हणून सरकारकडून कर्जमाफी नाही, अशी एकूण परिस्थिती आहे आपल्या इथल्या शेतकऱ्याची. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल, खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा कर्ज या विषयावरती शेतकऱ्यांचं म्हणणं काय आहे, अगोदर काय परिस्थिती होती, आजच्या दिवशी काय परिस्थिती आहे, हे त्यांनी कमेंट बॉक्समध्ये सांगायला काही हरकत नाही. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.